प्रत्येक जीवाचा पाय ही काळरूपी मगरच पकडते, कारण मरताना पहिले पाय गार पडतात. काय पडतात? पाय गार पडतात. बरं, मगर ही जलचर आहे, हत्ती हा स्थलचर आहे. आपल्या आपल्या स्थानात ज्याला त्याला किंमत असते. आता आमचं MH 14 कुठपर्यंत? नगरच्या थोडं मागपर्यंत. त्याच्या पुढे आलं का एक्सिलेटर आपण कमी करायला लागत नाही तर एखादा हानी. इकडे MH तुमचं काय असेल 16 24, त्याची पावर कुठपर्यंत? हा, म्हणजे दर्जी बोरगावच्या कुत्र्याची शिफ्टी फार वर असते, पण ते लातूरला गेलं का थोडी कमी होती, पुढे चाकूरला गेलं का अजून थोडं कमी, उदगीरकडे चाललं का दिसेना, शिफ्टिंग नसते. तुम्हाला कळालं तर ज्याच्या त्याच्या एरियामध्ये ज्याला त्याला ताकद असते, तसं सरोवरामध्ये मगरीला ताकद आहे पाण्यात आणि वरती हत्तीला ताकद आहे. बायकांनी सोंडेला सोंड लावली, बरेच दिवस बायका लढल्या महिनाभराच्या आसपास, पण नंतर म्हणले आता काय जाणारच आहे, उद्या याचा पाय सोडावा नाही आपला धरावा. गेलं निघून बायका सगळे निघून गेले. आणि माणसाचा असा आहे प्राणी, किती संकट आलं ना पहिलं स्वतःच्या स्तरावर शोधतोय सॉल्व्ह करायला, नंतर नातेवाईक, नंतर पैसा, संपत्ती, प्रतिष्ठा, सगळ्या शेवटी थर्ड पार्टी देव. काय भक्त पहिलं देवाला आवाज देतात, हे वैशिष्ट्य ऐका. आणि मग मात्र त्याने एक फुल फुललं, फुललं आणि वरती फेकलं. जो कोणी असेल जगाचा मालक माझ्या हाकेला ओ दे. कबीर महाराज वर्णन करतात, हा कहे लक्ष्मी ती कहे गजराज, आगे निकलत बोली पिछे होत आवाज. कंटाळा केला नाही, हा म्हणले लक्ष्मी पाशी आणि ती म्हणायला गजराजाजवळ आले. महाराष्ट्रातले चांगले नामांकित गायक आहे, ठाई तर दोघांनी अशी गायली आणि आता इतकं तालात पक्क गड्या. नवीन पोरगी लग्न करून आलेली असली ती मेकअप करून स्वयंपाक करते आणि म्हातारी मीठ मिरची टाकी कुठंतरी वाटीत, पण स्वयंपाक एक नंबर. ध्यानात ठेवायचं. तसं हे तुझा अनुभवच फार गोड आहे. गुरुजींसारखी हजार विद्यार्थी तयार झाले. हे भाग्य पंढरपूरची आमची लेकरं. सोडा. तुकोबाराय वर्णन करतात, तुकोबाराय म्हणतात, नाही तुम्हा धाव घेता कृपावंताळ दुराचारी तरले नामे घेतो प्रेमे म्हणून. हे आई, मी हे कसं विसरू? तुकोबाराय आई म्हटला बरं काय काय ज्याच्या वेळेस त्रास झाला ना आई म्हणूनच हाका मारते बरं का. धाव आता धाव घे आई पाहते काही नाही का, असं प्रमाण काही तुकोबाराय शिवजी कासाराच्या इकडे गेले, त्यांच्या बायकोने सोमल नावाचं विष मिसळून आंघोळ घातली. अन्नात सोमल नावाचं विष आंघोळ घातल्यामुळे 10,000. तुकोबाराय म्हणले नाही, आवले धाव, भागीरथी धाव, गंगे धाव, महाद्या, अरे कुठं अडकला रे, माझ्या अंगाचा आग होतोय. ते म्हणले नाही बरं का, त्यांनी आवाज दिला. तुकोबाराय म्हणतात, ए जळे माझी काया लागला शे वनवा धावरे केशवा, माय बापा काय बोलू आपण, तू माझी माऊली मी हो तुझा ताना, पाजी प्रेम पाना, ये गा तू माय बापा पंढरीच्या राया, तुझ बीन क्षीण वाटे क्षीण झाले काया. ज्या ज्या वेळी शब्द वापरला त्यावेळी आई म्हणून शब्द वापरला, त्यावेळी तुकोबाराय म्हणतात, आई आता पाठीमागचा इतिहास पाहता तू सगळ्यांसाठी धावला, तू कनवाळू आहे, कृपाळू आहे, तुझा एक गुण मला माहिती आहे, तू सज्जनाला तारशील यात नवल नाही, तू दुर्जनांचा सुद्धा उद्धार केला. एवढं सुद्धा जर आयुष्यात साधलं चिंता करण्याचं कारण नाही गड्या. एवढं तर आजा एवढा आपण पापी नाही. मला सांगा, त्यानं सज्जनांना तारलं नाही तर पाप्यांचा सुद्धा उद्धार केला, आपला सुद्धा उद्धार. स्ट्रेस लाईफ होऊन जाते, इथं चिंता मिटते, टेन्शन मिटतं आणि निकालावर येतो. तुकोबाराय म्हणतात, आता मी विसरू कसा, कारण तू माझी आई आहे. पाठीमागची पाठीमागची बसा बसा, ती पाठीमागची आजी उठली, बसली बसली बसली, बघ ती न पाहून निघाली. बसा बसा, दोनच दोनच ऐका, मी तुम्हाला काय सांगतो फार महत्वाचं. हे पहा, एवढा मोठा सोहळा केला की नाही आपण, महाराष्ट्रातून लांबून लांबून कीर्तनकार बोलवले. मायबाप, तुम्हाला 10ला म्हणजे 10ला सोडले, अजून 2 मिनिटं बाकी, आणि 2 मिनिटात मी जय विठ्ठल करणार, 1 मिनिट सुद्धा पुढे जाणार नाही. तुम्हाला पहिलंच बोललो, ऐका. पण कीर्तनात देव उभा असतो, देव इथं असतो आणि तुम्ही त्याच्या अगोदर कीर्तनाच्या मंडपाच्या बाहेर निघता. उद्या जर काही झालं रस्त्यानं तर आम्ही जबाबदार नाही. त्यामुळं सूचना झाल्याशिवाय जरी जय विठ्ठल झालं, मी 2 तास उभा आहे, आमचे टाळकरी सगळे उभे आहेत, आम्ही जरी बसलो तर तुमच्यातलं कोणी उठणार नाही. जेव्हा माऊली सांगतील पुंडलिक वरदेन, हाच नियम आता पुढे 2 दिवस लागू ठेवायचा, ध्यानात ठेवा. देव इथं असतो, आपली रक्षा करण्यासाठी मागे पुढे उभा आहे सांभाळी, तर तो आपल्या बरोबर येत नाही. पण जेव्हा पुंडलिक वरदा होते त्यावेळी कीर्तन उत्तरंगामध्ये उतरलं जातं, भगवंत तुमच्या बरोबर निघतो, त्यावेळेस आपल्याला भीती नसते. दादा, आम्ही असो निश्चिंतीने एका गुणी तुमची या, म्हणून उठायचं कुणी नाही, एवढंच वाक्य ध्यानात ठेवायचं. आपल्याला चिन्मयानंद स्वामी पाहतात, नामानंद महाराज पाहतात, एवढे महात्मे लांबून येतात, 8-8 तासाचा प्रवासी महाराज. आता मी तरी कथेला इथे, पण लातूरमध्ये कीर्तन घ्यायचं मला 7-8 तास लागतात, परत 2 तास उभं राहायचं, पुन्हा 7 तास रात्रीचा प्रवास करायचा, सोपं नाही रे, डोळ्यात पाणी येतं. तुम्ही 2 तास बसू शकत नाही. कीर्तनकाराचाही अवमान आहे, परमात्म्याचाही अवमान आहे, कीर्तन परंपरेचा सुद्धा अवमान आहे. म्हणून व्यवस्थित सूचना ऐकायच्या. महाराष्ट्रामध्ये आदर्श झाला पाहिजे. दर्जी बोर झालाच आता दर्जी बोरगावचा मायबाप इतकं सुंदर, मी मगाशी बोललो, नियोजन एवढं सुंदर आहे, सगळे ट्रस्टी चांगले आहेत. एक सूचना सांगण्यासाठी ते वकील साहेबांचं वय एवढं आहे तरी जिने चढून त्या बंगल्यात आल्यावर म्हटलं मला सांगायचं ना, मी फोनवर सांगितलं असतं तरी चालत, तसं नसतं म्हणजे महाराज त्याला भेटावंच लागतं. काय म्हणतो?
फार जिद्दीचं आणि तसं नसतं म्हणजे त्याला भेटावंच लागतं, समोर भेटून बोलायचं. माऊलीसारखा एक आधारस्तंभ आहे. ही सगळी मंडळी आमची सुंदरराव वगैरे, गुरुजी वगैरे सगळी मंडळी, माझा सगळ्या परिचय नाही सगळ्या ट्रस्टींशी, पण मायबाप जेवढे समोर आले त्यांच्याशी बोललो म्हणजे ते मागचे काही कमी जास्त नाही, त्यांचा सुद्धा आधारच, गावाचा आधार आहे. तरी हा चिन्मयानंद स्वामींचा सप्ताह असला, ताजमहाल दिसायला सुंदर दिसतो, पायाखालचे दगड सुद्धा महत्वाचे. गावानं सुद्धा मदत केली, वेगवेगळ्या देणगीदारांना मदत केली, वेगवेगळ्या पंक्तीदारांना मदत केली, प्रत्येकानं पुण्याचा वाटा उचलला. मायबाप काही कमी पडणार नाही, तुम्ही आनंदाचे सम्राट व्हाल. मी येता येता चिन्मयानंद स्वामींना एवढंच म्हणलो, सकाळी कथेला जाताना आज दर्शनाला गेलो, महाराज तब्येत बरी नाही. महाराजांनी एवढं बळ दिलं की मला वाटलंच नाही मी आजारी. खरं तर रात्री सलाईन लावून आलो, एवढी ताकद आहे तिथे. तुम्ही फक्त काय मागावं हे तुम्हाला कळालं पाहिजे. उत्तम मृदंग वाजवला दोघांनी. आमचे सगळे पत्रकार बंधू सोशल मीडियावर या महाराष्ट्रभर जगात साता समुद्राच्या पलीकडे दर्जी बोरगावचे कथन कीर्तन ऐकतात आता लोक. याचं कारण काय? आणि नंतर कधीही तुम्ही आलात 10 वर्षांनी वाटलं बाबा मला सप्त्याची आठवण पाहिजे, एका मिनिटावर तुम्हाला ते सगळं मिळेल. काय मिळेल? जग एवढं फास्ट झालंय, तुमच्या पायाजवळ आलंय. मग गायक वादक सगळी जुनी जुनी आमच्या वडिलांच्या पेक्षा वयानं मोठी माणसं आहेत. अनेक साधना आहे आमची. काय साधना आहे? मी 20 वर्ष झालं, 21 23वा वर्ष संपत आला तर 24वावं लागेल. कीर्तन प्रवचन करतो. 2 तप झाली, 2 तपात वाणी पिकली, पण अशी कित्येक तप या लोकांनी झिजवली भजन कीर्तनामध्ये. आणि म्हणून आज सोहळा आहे. मोठमोठ्या महाराष्ट्रातल्या दिग्गज गायकांची गायकी काल ऐकली. फक्त काल काय झालं, खयाल चालू झाला, पहिला खयाल चालू झाला, मग तुम्ही गेले उठून, आणि नंतर मी ऐकलं झोपता झोपता लय भारी तुम्ही झोपाय निघून गेले. त्यांनी पहिला ख्याल चालू केल्यामुळं आपल्याला अंदाज नाही आला, लोक उठून उठून गेली असती. पण ते मोठी माणसं आहेत, मोठ्या माणसाला ज्यात आनंद मिळतो ते काही तुमच्या आनंदासाठी गात नाही, त्यांच्या आनंदासाठी गात. काय देवाला चांगलं वाटत असेल त्यातून आपण काय शोधायचं ते आपण शोधायचं, आपण शोधलं पाहिजे. आज लांबून लांबून लोक आले. आमचा हा दादा तर आपला रेणापूर सगळे दुपारपासून भेटत राहतात मला. भगवंताची कृपा आहे, देवाची कृपा आहे. तुम्ही ऐकत राहा. मला युट्यूबला नेहमी ऐकता तुम्ही, जी टॉपिकला ऐकता, वेगवेगळ्या कथा ऐकल्यात माझ्या, विठ्ठल कथा ऐकलं तुम्ही, माऊली चरित्र ऐकलं, तुकोबाराय चरित्र ऐकलं, तुकोबारायचे सिद्धांत ऐकले, वकील म्हणून तुकोबाराय कसे, इंजिनियर म्हणून कसे, सायंटिस्ट म्हणून कसे, डॉक्टर म्हणून कसे, फिलॉसॉफर म्हणून कसे ते ऐकले. नाटाचे अभंग ऐकले. 10 दिवस तुम्ही नाटाच्या अभंगावर मी बोललो, गणेश कथामध्ये ऐकली, त्याच्यानंतर मी रामसूत्रांवर बोललो, आता मध्ये महाभारतातली महापात्र याच्यावर बोललो. अनेकांना ऐकत राहते. तसं नाही जमलं तर माझं युट्यूब चॅनल आहे ॲडव्होकेट शंकर महाराज शेवाळे, त्याला सर्च करा, इन्स्टाला फॉलो करा. तुम्ही नाश्ता करायच्या अगोदर माझा इशारा एक आलेला असतो, फक्त इंटरनेटचा बॅलन्स तुमचा तुम्ही मारा. पुन्हा एकदा झालेली सेवा तुमच्या मायबापाच्या चरणावर समर्पित करतो. तात्या, आमची सगळी मंडळी, सरपंच वगैरे इकडची सगळी लोक.